नमस्कार, मी दीप्ती पन्हाळकर, सायकोलॉजिस्ट आणि माइंड कोच. सर्वांचं खूप खूप स्वागत. एक प्रश्न नेहमी विचारला जातो की स्वतःसाठी वेळ कसा काढायचा आणि तो का महत्त्वाचा आहे? येस मैत्रिणींनो, आपलं पहिलं नातं हे स्वतःशी असतं. आपल्या इच्छा, भावभावना समजून घेणं आणि त्यानुसार इतरांच्याही समजता येणं हा एक इमोशनल इंटेलिजन्सचाच भाग आहे. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही तुमचे विचार, भावना समजून घेण्यासाठी रोजचा वेळ ठेवला पाहिजे, स्वतःबरोबर वेळ घालवला पाहिजे. इस्पेशली या गॅजेट्स आणि इतर गोष्टींच्या ह्याच्यामधून तुम्ही एकटे काही काळ वॉकला जा, माइंडफुलनेस मेडिटेशन दिवसातून तीन चार वेळा करा किंवा सोपी जर्नलिंग सारखी काही गोष्ट करा की ज्याच्यामध्ये फक्त तुमच्या विचार भावनांना दोन ते चार वाक्यात लिहून काढा. अशा पद्धतीच्या सोप्या सोप्या टेक्निक्सनी तुम्ही सेल्फ कनेक्ट वाढवू शकता, स्वतःबरोबर वेळ देऊ शकता आणि जेवढं तुमचं तुमच्याबरोबर नातं हेल्दी असेल तेवढं तुम्ही तुमच्या नात्यात अधिक चांगल्या पद्धतीने इतरांना समजून घेऊ शकता, इतरांना चांगल्या चांगल्या पद्धतीने कम्युनिकेट करू शकता आणि सुदृढ असे दीर्घकाळ टिकणारे प्रॉडक्टिव्ह बॉन्ड्स बनवू शकता. Thank you so much.